नमस्कार मंडळी, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास प्रतिक्रिया नक्की कळवा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येकांडाला गेल्या 2 महिन्यामध्ये वेगवेगळे वळण देण्याचं काम राज्यकर्ते आणि त्यांचे चेले करताना दिसत आहेत. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी अनेक मोर्चे आंदोलने केली. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली, मात्र अजित पवार, Devendra fadnavis धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यास तयार नाही. हे दिसतं असतानाच दुसरीकडे धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करून जे आकाचे आका आहेत, वाल्मिक कराड यांचे आका आहेत, वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये मुख्य आरोपी असल्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी आमदार सुरेश धस गेल्या 2 महिन्यापासून करत असताना, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया करत असताना भाजपाचे प्रदेशाध्यक्ष मात्र जे बावनकुळे, ज्यांना संजय राऊत रावणकुळे म्हणतात, असा एक जबाबदार व्यक्ती मंत्रिपदावर आहे आणि भाजपाची एक चांगली प्रतिमा असलेल्या पक्षाचा एक प्रमुख, राज्याचा प्रमुख आहे, ते बावनकुळे यांनी धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची भेट घडवून मध्यस्थी आणि हे प्रकरण कसं सेटल करावं यासाठी प्रयत्न केले आणि मध्यस्थी करून दोघांची भेट घडवून आणली अशी एक चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे. आणि सुरेश धस, बावनकुळे यांनीही या भेटी झाल्यात असं मान्य केलं आहे. त्यामुळे बावनकुळे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा का घेतला जाऊ नये, त्यांना भाजपाच्या प्रदेश अध्यक्षपदावरून का काढले जाऊ नये असा एक सवाल उपस्थित होतोय. कारण एखादा आरोपी पकडला गेलेला असताना एखाद्या भीषण घटनेमध्ये आणि त्याचा जो आका आहे त्याला वाचवण्यासाठी सेटलमेंट होते, हे अत्यंत चुकीचं आहे. आणि एखादा जबाबदार व्यक्ती जो ज्या पक्षाची राज्यात देशात सत्ता आहे, चांगला प्रतिमा असलेला पक्ष असताना त्याचा एखादा प्रमुख त्या पक्षाची प्रतिमा मलिन होणार की नाही याचा विचार न करता खुनाच्या प्रकरणात, खंडणीच्या प्रकरणात आरोपी असलेला वाल्मिक कराड आणि त्याचा आका असलेले धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जाऊ नये आणि दोघांचं समेट व्हावं यासाठी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष, मंत्री दोघांची समेट घडवून आणतात आणि तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. 4 तास त्यांची दोघांची मीटिंग झाली, बैठक झाली असं मीडियाला, माध्यमाला सांगतायत. हा निर्लज्जपणा नाही का, असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण हे प्रकरण अत्यंत घृण पद्धतीने सरपंचाची हत्या केलेली, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही हत्या गाजते. बिहार, महाराष्ट्राचा बिहार होतोय का, असा एक सवाल या बीडच्या प्रकरणामुळे उपस्थित केला जातोय. त्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जात नाहीये, नैतिकता म्हणून तेही देत नाहीये. त्यामुळे अनेक अडथळे या प्रकरणात तपास करण्यासाठी होत आहेत असा आरोप या भागातील प्रतिनिधीकडून होतोय. यामध्ये संदीप क्षीरसागर असो की सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया असो, सुरेश धस असो, या सर्वांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची मागणी केलेली आहे. तसे अनेक पुरावेही अजित पवार यांच्याकडे देण्यात आलेले आहे. तरीही धनंजय मुंडे यांचा राजीनामा न घेता जे धनंजय मुंडे यांच्या विरोधात पुरावे देत आहेत त्यांच्यावरती त्यांच्याशी धनंजय मुंडे यांची सेटलमेंट होईल का आणि हे प्रकरण गुंडाळून टाकल्या जाईल का, असा एक प्रयत्न होतोय. आणि त्यासाठी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे हे पुढाकार घेत आहेत आणि त्याचं समर्थन राज्याचे प्रमुख Devendra fadnavis करतायत. ही अत्यंत लाजास्पद, एकदम खालच्या थराची गोष्ट, बाब या प्रकरणामध्ये ही झालेली आपल्याला पाहावयास मिळते. कारण बावनकुळे हे या दोघांमध्ये मध्यस्थी करतायत, ज्यांनी सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी मागणी केली आहे. तो राजीनामा होऊ नये, त्यांनी चूप बसावं यासाठी बावनकुळे यांची ही जी मध्यस्थी आहे ती अत्यंत चुकीची आहे आणि एखाद्या जबाबदार व्यक्तीने असं करणं हे चांगल्या प्रतिमा असलेल्या भाजपसाठी काळं तोंडाला काळं फासल्यासारखं आहे. त्यामुळे जे भाजपाचे चांगल्या प्रतिमेचे लोक आहेत त्यांच्यावरही अनेक संशय यापुढे व्यक्त केले जाऊ शकतात. म्हणून प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री म्हणून बावनकुळे यांचाही राजीनामा घेतला जावा अशी एक मागणी गेल्या काही दिवसामध्ये सुरू झाली आहे. आणि हे बावनकुळे रावणकुळे आहेत का असा एक सवाल संजय राऊत यांनी गेल्या काही दिवसापूर्वी केला होता. मात्र तो समाजाने, लोकांनी त्याकडे दुर्लक्ष केलं होतं. मात्र गेल्या काही दिवसात जी बावनकुळे यांची वर्तणूक आहे, जी वागणूक आहे, ती या प्रकरणामध्ये अत्यंत घाणेरडी असल्याचा समोर आलेला आहे. धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांनी एकत्र का येऊ नये, ही चांगली गोष्ट नाही का, असं समर्थनही बावनकुळे करताना दिसत आहेत. त्यामुळे ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि असं एखाद्या जबाबदार व्यक्तीने करणं हे चुकीचं आहे. धनंजय मुंडे ही नैतिकतेने राजीनामा देत नाही. अजित पवार त्यांना पाठीशी घालतायत, Devendra fadnavisही त्यांना पाठीशी घालतायत. ही भेट चुकीची नाही असं त्यांचं वक्तव्य आहे. त्यामुळे महाराष्ट्र ज्यांच्या हातात आहे, जे महाराष्ट्राचे प्रमुख आहेत, ते जर असं जबाबदार वक्तव्य करत असेल, आरोपींना त्यांच्या आकांना पाठीशी घालत असेल, तर कुठे नेऊन ठेवला आहे महाराष्ट्र, असा एक सवाल उपस्थित होतो. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. या प्रकरणात धनंजय मुंडे यांना Devendra fadnavis, अजितदादा पाठीशी घालतायत का? भाजपाचे प्रदेशाध्यक्ष यांनी जी भूमिका घेतलेली आहे हे प्रकरण मिटवता येईल का? आणि सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची समेट घडवून आणता येईल का? तडजोड केली जाईल का? हे अत्यंत चुकीचं घडत असताना, महाराष्ट्रात अत्यंत चुकीचं घडत असताना महाराष्ट्राचे प्रमुख हे चुकीचं समर्थन करतायत, त्यांना पाठीशी घालतायत. अजित पवारही धनंजय मुंडे यांचा राजीनामा न घेता ती बाब धनंजय मुंडे यांच्यावर सोपवतायत. ते चुकीचे वागले तरी आपला लाडका पुढारी म्हणून त्याचं समर्थन करतायत का? आणि धनंजय आपला लाडका समर्थक म्हणून वाल्मिक कराड यांचं समर्थन करतायत का, तो त्यांचा लाडका आरोपी होतोय का, असे अनेक प्रश्न या प्रकरणामध्ये निर्माण होत आहेत. अनेक संशय या प्रकरणात निर्माण होत असताना अद्यापही एक आरोपी फरार आहे आणि हे प्रकरण जलद गतीने सोडवलं जावं, फाशीची शिक्षा व्हावी असं असतानाही प्रकरणामध्ये अनेक फाटे फोडले जात आहेत, आरोपींना सोडण्याचे प्रयत्न केले जातात. एक आरोप अद्यापही फरार आहे. मात्र मस्साजोगचे जे नागरिक आहेत ते संतप्त झालेले असून या प्रकरणात तात्काळ छडा लावावा, अन्यथा आम्ही अन्नत्याग आंदोलन सुरू करू असा एक इशारा त्यांनी शासनाला, Devendra fadnavis, अजित पवार यांना दिलेला आहे. त्यामुळे आता Devendra fadnavis, अजित पवार, धनंजय मुंडे काय भूमिका घेत आहेत हे आपण बघूच. मात्र तुम्हीही तुमची प्रतिक्रिया या प्रकरणात नक्की कळवा की अजित पवार, Devendra fadnavis आणि त्यांचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची या प्रकरणामध्ये ही भूमिका चुकीची आहे किंवा नाही हे नक्की आपल्या प्रतिक्रियामधून कळवा आणि आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. धन्यवाद, थांबतो.